नमस्कार, Aichi kadai recipe चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पालक व वाटाण्याची नवीन पद्धतीने भाजी. तुम्ही खाल्लीत का पालकची भाजी? चला तर आपण बघूया साहित्य.
चला तर मग रेसिपी बघूया. सगळ्यात अगोदर पालकची भाजी स्वच्छ धुवून घ्यायची आणि ती कवळ्या देठासोबत चिरून घ्यायची. तुम्हाला आवडते का पालकची भाजी? तशी आमच्या घरात कोणाला आवडत नव्हती, पण जेव्हापासून आम्ही ही रेसिपी ट्राय केली तेव्हापासून सगळ्या जणांना भाजी खूप आवडायला लागली. तशी पालकची भाजी सगळ्यांच्या शरीरासाठी खूप चांगली आहे. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. अगोदर एक कढई घ्यायची आणि त्याच्यामध्ये बिना तेल टाकता धुवून चिरून घेतलेली पालक वाफलायला ठेवायची. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे भाजी पटकन शिजते. सगळ्यात अगोदर जेव्हा भाजी कढईत टाकलेली तेव्हा ती कशी दिसत होती आणि एकदम शिजल्यानंतरून ती भाजी अशा प्रकारे दिसते. ही भाजी एका ताटलीत काढायची आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ टाकून चांगली मॅश करून घ्यायची. कांदे बारीक चिरून घ्यायचे, त्याच्यानंतरून टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचा. तेल चांगलं तापलेलं आहे आता आपलं, त्याच्यामध्ये आपण टाकूयात कांदा, टोमॅटो, असं सगळं टाकून आपण छान मिक्स करून घ्यायचं. त्याचा कलर लाल होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि टोमॅटो लवकर लाल होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊ. झाला की त्याच्यामध्ये आपण कांदा मसाला टाकूया. टोमॅटो चांगलं लाल झालं की त्याच्यामध्ये आपण टाकूयात कांदा मसाला, लाल मिरची पावडर आणि टाकूयात धना पावडर आणि मग टाकूयात आपण वाटाणा आणि छान सगळं मिक्स करून घेऊयात. आणि थोडंसं पाणी टाकायचं, मसाला शिजण्यासाठी पाणी टाकायचं.
त्याच्यामध्ये आपण टाकायची भाजी पालकची आणि सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. प्रकारे आपली पालकची भाजी झालेली आहे.